प्रकाश आंबेडकरांकडून उमेदवारांची घोषणा, पंकजा मुंडे म्हणाले त्यांचा निर्णय योग्य. प्रकाश आंबेडकर यांनी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांची आज घोषणा केली आहे. त्यांनी घेतलेला निर्णय योग्य असल्याचं मत भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे यांनी व्यक्त केले. पंकजा मुंडे आज केज विधानसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर असून आज त्यांनी समर्थ स्वामी समर्थ मंदिरात पूजा केल्यानंतर केज शहरामध्ये वेगवेगळ्या नेत्यांच्या भेटीगाठी घेतल्या. यावेळी प्रसारमाध्यमांनी त्यांना प्रकाश आंबेडकरांच्या निर्णयाबद्दल विचारले होते, त्यावेळी त्यांनी प्रतिक्रिया दिली. लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीसोबत वंचित बहुजन आघाडी असणार का, असा प्रश्न अनेक दिवसांपासून निर्माण झाला होता. मात्र स्वतः प्रकाश आंबेडकर यांनी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार जाहीर केले आहेत. दरम्यान हा निर्णय खूप विचारांती प्रकाश आंबेडकरांनी घेतलेला असेल, म्हणून त्यांनी जो उमेदवार जाहीर करण्याचा निर्णय घेतला तो योग्य असल्याचं मत भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे यांनी व्यक्त केलं आहे. महादेव जानकर हे आमच्या युतीत होते आणि आता उमेदवारी पण जाहीर झालेली आहे. महादेव जानकर यांना शुभेच्छा असल्याचं पंकजा मुंडे म्हणाले आहेत.
अ, याविषयी मला काही वाटण्याचं अ, तसं कारण नाही. अ, ते स्वतः अ, आदरणीय आंबेडकरजी स्वतः एक प्रभावी नेते आहेत, एका पक्षाचे ते सर्वेसर्वा आहेत आणि त्यांचा अभ्यास अ, या सगळ्या विषयांवर जो आहे तो महत्त्वाचा आहे. त्यामुळे त्यांनी जर अशी काही भूमिका घेतली असेल, ती प्रचंड विचारांती घेतली असेल किंवा त्यांना जो हवा तो सन्मान मिळाला नसेल, त्यामुळे त्यांनी जे योग्य भूमिका घेतली असं मला वाटतं की ते स्वतःच्या अ, अ, उमेदवारी त्यांनी जाहीर केलेल्या आहेत. आता ते पुढे पुढच्या टप्प्यात काय करणार आहेत ह्याच्याकडे माझंही तेवढंच लक्ष आहे. तर मला वाटतं की त्यांची भूमिका आता जी आहे ती भूमिका त्यांची सर्वस्वी त्यांच्या स्वतःच्या अनुभवावरून घेतलेले निर्णय असावेत.
ताई, अ, महादेव जानकर हे परभणीमधून निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. अ, त्यांनी आईचे सुद्धा आशीर्वाद घेतलेत आणि आता पुढील वाटचाल राहणार आहे. अ, काय सांगाल?
अ, त- ते आमच्या महायुतीतच होते, आहेत आणि अ, आता राहणार आहेत असेही सुतो आलेले आहेत. आता तिकीट अ, जोपर्यंत अ, पक्षाच्या म्हटलं ना, आमच्याकडे एक पद्धत आहे की पक्षाच्या लेटर हेडवर साईन करून जोपर्यंत डिक्लेअर होत नाही, ते दिल्लीमध्ये जाणार, तिथून फायनल होणार, तर तोपर्यंत ते मी म्हणू शकणार नाही. पण असं सुतोवाच नक्की आहे, त्यांना शुभेच्छा.
Bureau report, S B N Marathi, Kaij.